नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बहिरी आहे का? ऐकायला येते मला. नमस्कार. बघा, आज आपण छान असं कोडं घेणार आहोत, मराठी कोडं. आता तुम्ही म्हणसाल मॅडम कोडं म्हणजे काय? तर कोड्यामुळं काय होतं? कोडं तुम्हाला सोडवायला दिल्यामुळं तुमची बुद्धी जी आहे ती विचार करायला लागते. काय करायला लागते? विचार करायला लागते आणि तुमच्या बुद्धीला चालना मिळते. काय मिळते? चालना मिळते. मग अशी कोडे आपल्याला दररोज एक किंवा दोन असे दररोज दोन दोन कोडे आपल्याला घ्यायचे आहे. बघा, पहिले कोडं आपण आता जास्त वेळ न घालवता तुम्ही काय करायचंय, कोड्याकडे लक्ष द्यायचंय. ज्याला कोड्याचं उत्तर येईल गणेश, त्यानं हात वर करायचा आहे. बघा, कोडे क्रमांक 1, कोणतं कोड आहे बघा. अशी वाचा, अशी अशी हा बघा, पुन्हा एकदा आता नीट कोड ऐका, पहा, लक्ष द्या आणि याचं उत्तर ज्याला येते त्याने हा फक्त हात वर करायचा. अशी कोणती वस्तू आहे जी पुरुष लपून आणि स्त्रिया दाखवून चालतात? बघा, पुन्हा एकदा ऐका. अशी कोणती वस्तू आहे, वस्तू म्हणल्या, अशी कोणती वस्तू आहे जी पुरुष लपून आणि स्त्रिया दाखवून चालतात? बघा, कोड आहे. या कोड्याचं उत्तर तुम्ही थोडा विचार करा. विचार केले की तुम्हाला या कोड्याचं उत्तर आलंच म्हणून समजा. हा वेदांत, चोर. स्त्रिया चोर असतात ना, असं करत नाही, उत्तर व्यवस्थित द्यायचं. हा, व्हेरी गुड, टाळा. पर्स. कोणती? पर्स. त्यांना परस म्हणला, परस नाही म्हणायचं, पर्स म्हणायचं. काय म्हणायचं? पर्स. अगदी बरोबर उत्तर आहे. बघा तुम्ही, जे पैशाचं पॉकेट असते ते पुरुष काय करतात? खिशातच घालून चालतात, हिंडतात. पण बायका काय करतात? हातात घेऊन दाखवत फिरतात. किती सोपं सांगितलं मी तुम्हाला. अशी कोणती वस्तू आहे जी पुरुष लपून फिरतात आणि स्त्रिया दाखवून चालतात? त्याचं उत्तर आहे पर्स. नीट म्हणा पुन्हा, पर्स. हा बघा, हे झालं एक. पुढचं कोड कुणाला उत्तर येते बघू, वाचा.
दोन भाऊ शेजारी भेट नाही संसार.
जन्मांतरी. सांगा, दोन भाऊ शेजारी भेट नाही जन्मांतरी, कोण आहे सांगा. हा ज्ञानेश्वर, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान. काय रे?
डोळे.
डोळे. दोन भाऊ आहेत शेजारी शेजारी, पण यांची अख्ख्या जन्मात कधी भेट होत नाही. समोरासमोर भेट होते का यांची? नाही. आणि किती शेजारी शेजारी आहेत? हा, म्हणजे भाऊ भाऊ असल्यासारखं, मधात फक्त एक भिंतच आहे, तरी सुद्धा त्यांची भेट कधीच होत नाही. आता पुढचं कोड हे लिहून घ्याल का? लिहून घ्या, हे लिहून घ्या. तिसरं कोड मी लगेच देणार आहे, तोपर्यंत तिसरं कोड ऐका. तिसरं कोड ऐका. रस्ता आहे वाहन नाही, जंगल आहे झाडी नाही, शहर आहे पाणी नाही, असे काय आहे ते सांगा. चला लिहून घ्या, हे दोन कोडे लिहून घ्या, मग तिसरं मी तुम्हाला फळ्यावर लिहून देणार आहे. रस्ता आहे वाहन नाही, जंगल आहे झाडी नाही, त्याच्यानंतर शहर आहे पाणी नाही.
कोडे सोडवा. अशी कोणती वस्तू आहे जी
आणि नंतरचं जे तिसरं कोडं आहे त्या कोड्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडले कोडे? Thank you. चला पुढचा डस्टर. हा, पुढचं कोडं बघा 3 नंबरचं. हे परिपाठाच्या वेळेस घेत जा.
ठीक आहे, थांबा. अशी कोणती वस्तू
हा, 3 नंबरचं कोडं बघा. रस्ते आहेत पण वाहन नाही, पण वाहन नाही. रस्ते आहेत पण वाहन नाही. जंगल आहे, जंगल आहे पण झाडे नाही, पण झाडे नाही. शहर आहे, शहर आहे पण पाणी नाही. हा, असे कोण, असे कोण आहे? बघा पुन्हा ऐका. रस्ते आहेत पण वाहन नाही, जंगल आहे पण झाडे नाही, शहर आहेत पण पाणी नाही. असे कोण आहे? असं कोण आहे? हा, डोंगर नाही.
नदी.
नदीत शहर असते का?
नाही, पाणी असते.
नदीत फक्त पाणी असते. हा सांग. नाही नाही.
झाडे.
गावात जंगल असते का? नाही. सांगा उत्तर. तुम्हाला इथं उत्तर सांगायचं आहे. कोड्याचं या उत्तर सांगायचं आहे. सांगा पटपट, विचार करा. या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी आहेत. काय काय? रस्ते आहेत, जंगल आहेत, शहर आहेत. बघा, विचार करा. नाणे, प्राणी नाही.
राणी.
हा, धरण. धरण कसं काय होईल? धरणात शहर असते का?
टीचर, ते सांगायला गाव.
नाही.
गावात
गावात शहर असते का? जंगल असते का गावामध्ये? गावात काय असते? रस्ते असतात फक्त. सांगा पटपट. हरले? हरले का सगळेजण? सांगू? बघा, वाचा. काय? नकाशा. नकाशात काय राहते?
रस्ते, जंगल, शहर.
हा, आलं लक्षात? आवडलं तुम्हाला कोडे? आजचे हे तीन कोडे लिहून घ्या आणि परिपाठाच्या वेळेस फक्त तिसऱ्या वर्गांचा परिपाठ असला की तुम्ही इतर वर्गांना हे कोडे विचारायचे. उत्तर लगेच सांगायचं नाही, तिसऱ्या वर्गांना उत्तर सांगायचं नाही, फक्त हात वर करायचा. Thank you.
कोण आहे?